आपल्याला एक चांगलं गाणं बघायला मिळतंय khasre टीव्हीवरती मतदान जागृतीसाठी. काय नेमकं गाण्याची संकल्पना आहे?
तर इलेक्शन्स येत आहेत, एक votingawareness, लोकांना मतदान करण्यासाठी थोडं आपण मोटिवेट केलं पाहिजे, या इंटेन्शनने आम्ही हे गाणं करायचं ठरवलं. संजय कांबळे हा जो आमचा संस्थापक आहे khasretvचा, त्याची ही मूळ संकल्पना होती की आपण इलेक्शनसाठी वोटिंग अवेअरनेससाठी खास काहीतरी एक गाणं आपण तयार करू जे लोकांपर्यंत पोहोचेल.
संस्थापक आहेत khasre टीव्हीचे आमचे.
याच्यापूर्वी जो आम्ही प्रयत्न केलेला, एक लस घ्या नावाचं गाणं केलेलं, जे कोविडच्या काळात लोकांना लस घेण्यासाठी प्रवृत्त करेल यासाठी ते जे गाणं आम्ही केलेलं, त्या गाण्याला साधारण 1.2 CR इतकी व्ह्युअरशिप आली.
हो. आता जवळजवळ khasre प्रत्येक वेळेस त्यांच्या प्रत्येक प्रयोगातून असंच काहीतरी असतं की लोकांपर्यंत काहीतरी संदेश पोहोचायला पाहिजे. मनोरंजन हा आपला पहिला क्रायटेरिया असतोच, पण त्याच्यासोबत प्रबोधन कुठल्याही गोष्टीचं. तर हे असे सामाजिक प्रयोग khasre TV प्रत्येक प्रोजेक्टमधनं करत आलेलं आहे. मग ते लस घ्या असेल किंवा चहा प्या असेल, उसाचा रस असेल, जेव्हा गरमी खूप पीकवर होती तेव्हा उसाच्या रसाला घेऊन गावरान मुंडेसारखं गाणं जे गावकऱ्यांचा शेतकऱ्याचा स्वॅग दाखवणारं गाणं होतं.
मग त्याची संकल्पना तयार झाली, निरंजन पेडगावकरने ते गाणं गायलं, सँडीने आमच्या ते कंपोज दिलं आणि खूप छान असं गाणं तयार करून आमच्याकडे आल्यानंतर आम्ही पुण्यातल्या वेगवेगळ्या लोकेशनला ते जाऊन शूट केलं.
सँडस्टॉर्मने आम्हाला ते म्युझिक दिलं.
म्हणजे अगदी FC road असेल, JM road असेल, त्याच्यानंतर बोपगाव असेल,
बोपगाव असेल, मेट्रो असेल, कलाकार कट्टा असेल, पुण्यातले जेवढे स्थळ आहेत आपण सगळे पडताळून काढले.
अशा वेगवेगळ्या ठिकाणी तिथे वेगवेगळ्या वेगवेगळ्या एज ग्रुपची माणसं आपल्याला भेटू शकतात त्यांच्यासाठी. आणि तुम्ही म्हटलात की हे गाणं कोणासाठी आहे, तर 18 वर्ष पूर्ण झालेल्या प्रत्येक माणसासाठी आहे ज्याला मतदानाचा हक्क आहे. आणि येऊ घातलेल्या पिढीसाठी पण हे आहे की ज्यावेळी त्यांना मतदानाचा हक्क मिळेल त्यावेळी त्यांनी मतदानाविषयी जागरूक राहून ते मतदान केलं पाहिजे. आणि लोकांच्या खूप चांगल्या चांगल्या प्रतिक्रिया येतात. म्हणजे इनफॅक्ट सांगायचं झालं तर आम्ही गाणं शूट करतानाच लोकांच्या इतक्या प्रतिक्रिया येत होत्या. लोक आम्हाला येऊन आमच्या या उपक्रमाचं कौतुक करत होते. काही जण येऊन की आमचे सगळे ऍक्टर्स त्यावेळी लोकांना जाऊन खरंच फक्त गाणं शूट पुरतं नव्हे तर खरंच लोकांना मतदानाविषयीचं महत्त्व पटवून देत होते.
इंटरॅक्शन करायला तयार होते लोक स्वतःहून,
काही लोक आमच्याकडे येऊन त्यांच्या जेन्युइन तक्रारी घेऊन येत होते की आमच्या गावात अजून ह्या गोष्टी पोहोचल्या नाहीत, आमच्यापर्यंत अजून ह्या गोष्टी पोहोचल्या नाहीत.
तक्रारी करत होते.
काही जण नाराजी व्यक्त करत होते की आम्ही का मतदान करणार नाही, त्यांनाही आम्ही त्यावेळी थोडं मोटिवेट करू शकलो.
पण त्याच नंतर जेव्हा हे संभाषण होत होते आणि आम्ही त्यांना सांगत होतो की मग तुम्ही मत का केलं पाहिजे, आणि ते जे संभाषण घडलं त्याच्यानंतर त्यांचा जो एक पर्स्पेक्टिव्ह चेंज झाला की हा ठीक आहे, मग मतदान केलं पाहिजे, बदल केव्हा घडणार आहे तर मत केल्यानंतर.
करेक्ट.
का? कारण ताकद कशात आहे की आपल्या मत देण्यामध्ये, आपलं मत मांडण्यामध्ये, त्याच्यासाठी आपला माणूस पुढे केल्यामुळे जो विकासाला, कारण गाण्यामध्येच लाईन आहे त्याच्यामध्ये, विकासाचा ज्याला ध्यास त्यालाच मत द्या भाई. या सगळ्या पर्स्पेक्टिव्ह बद्दल आम्ही जेव्हा त्यांच्यासोबत बोललो, त्यांच्या तक्रारी त्यांनी मांडल्या, संभाषण झाले, तर त्यांचा पण एक पर्स्पेक्टिव्ह चेंज झाला की हा मतदान का केलं गेलं पाहिजे.
आणि आत्ता तुम्ही जर कमेंट सेक्शन पण बघाल आता या गाण्याचा, तर तुम्हाला खूप पॉझिटिव्ह कमेंट्स आलेल्या दिसतील. खूप जण आमचं कौतुक करतायत की आम्ही असा उपक्रम काहीतरी करतोय. काही जण म्हणतायत की खरंच आम्हाला आत्ता थोडा सिरियसनेस जाणवायला लागलाय. सो अशा वेगवेगळ्या पद्धतीच्या कमेंट्स आता आपल्याला या गाण्यानंतर येत आहे.
न राहून फक्त एक प्रश्न विचारायचा आहे की ह्या कॉस्ट्युमचं महत्व काय?
हां.
लाल रंगाचा असा कॉस्ट्युम तुम्ही का निवडला गाण्याचा?
ठीक आहे, या सगळ्याची उत्पत्ती तुम्हाला मनी हाईस्ट म्हणून एक नेटफ्लिक्सवर फेमस वेब सिरीज आहे.
हां. <laughs>
तर त्या सिरीजमध्ये ते लोक चोरी करतात, त्याच्यासाठी त्यांचा हा कॉस्ट्युम असतो. तर जेव्हा आपण पहिलं गाणं केलं होतं लस घ्या, तर त्या दरम्यान त्या सिरीजचा एक सीझन रिलीज होणार होता. तर त्या संधीला योजून मग आम्ही हे कॉस्ट्युम वगैरे डिझाईन केले होते लस घेण्यासाठी. लोकांमध्ये जेव्हा आम्ही गेलो होतो प्रबोधन करायला, तेव्हा आम्ही हे कपडे घातले होते. आणि नेमकं त्याच्यामध्ये जे गाणं आहे जे आपण वापरलंय बेला चाव लस घ्या, तर ते गाणं सुद्धा ऍक्च्युली एक क्रांती झाली होती.
बेलाच्या.
त्या क्रांतीसाठी जे वापरलं गेलेलं गाणं आहे बेला चाव, तर त्याच गोष्टीचा कुठेतरी इन्स्पिरेशन घेऊन की हे क्रांतीचं गाणं आहे, लस घेण्यासाठी पण आपण प्रवृत्त करतोय लोकांना, कुठेतरी प्रबोधन देतोय.
हो.
तर ह्या सगळ्या फॅक्टर्सला लक्षात ठेवून मग तेव्हापासून हे आम्ही ठरवले की जेव्हा जेव्हा आम्ही लोकांमध्ये प्रबोधन करायला किंवा एक संदेश द्यायला आम्ही पोहोचू, तेव्हा आम्ही हे कपडे घालू.
सो म्हणून हेच मोटिवेशन ठेवून आता इलेक्शनसाठी जेव्हा आपण वोटिंगसाठी लोकांना आपण मोटिवेट करतोय, त्यावेळी तीच थीम घेऊन तीच टीम पुन्हा तुमच्यासमोर काहीतरी तुम्हाला एक मोटिवेशन द्यायला आले, काहीतरी एक अवेअरनेस क्रिएट करायला येते, तेच रिएक्शन घेऊन.
तोच ॲटिट्यूड, तेच इन्स्पिरेशन, तोच झेस्ट आणि तेच कॉस्ट्युम घेऊन आणि परत परत आम्ही तुमच्यापर्यंत येऊ.
<laughs> म्हणून
फ्युचर प्लॅन्स काय म्हणजे तुमचे khasreचे? अजून कुठल्या कुठल्या विषयांवर तुम्हाला गाणे बनवायचे किंवा तुमच्या स्टोरीज बनवायच्या आहेत?
khasre संगीत हा एक आमचा स्पेशल सेगमेंट आहे, ज्या थ्रू आम्ही समाज प्रबोधन करण्याचं किंवा वेगवेगळ्या विषयांवर भाष्य करण्याचा प्रयत्न करत असतो. पण khasre TV ह्याच्यावर आम्ही जे वेगवेगळे उपक्रम करत असतो, जसं आपलं डेट विथचा एक उपक्रम आहे, ज्याच्यावर आपण वेगवेगळ्या प्रोफेशन्सबद्दल बोलत असतो, तिथल्या लोकांच्या त्या त्या प्रोफेशनच्या काय प्रॉब्लेम्स आहेत त्याविषयी आपण तिथे मांडत असतो, त्याविषयी लोकांचा दृष्टिकोन बदलण्याचा प्रयत्न करत असतो. तो सेगमेंट आपला चालू राहणारच आहे. आपण एक मिडल क्लास फॅमिलीवर एक आपण एक नवीन आपला छोटा एक मिनी सिरीज एक शो घेऊन येतोय, जो फ्रायडे टू फ्रायडे रिलीज होईल, तोही आपण लवकरात लवकर रिलीज करायच्या मार्गावर आहोत.
नवीन सिरीज सुरू करतोय आता.
त्यानंतर 2 मोठे वेब शोज आम्ही घेऊन यायचा आमचा मानस आहे, त्याच्या बाबतीत आता प्रिपरेशन सगळं चालू आहे. जसे सबस्क्रायबर वाढतील आमचे, तस तसा
सबस्क्रायबर वाढतील अजून, तसं तसं आम्ही त्यांना अजून जास्त गोष्टी पोहोचवण्याचा, त्यांच्यापर्यंत मनोरंजन असेल, त्यासोबत दुसरी एक पायरी येते की प्रबोधन, या दोन्ही गोष्टी पोहोचवण्याचा आमचा एक चंक आहे.
सो khasre TV तुमच्या बरोबर कायम मनोरंजनातून प्रबोधन करतच राहील. तुमचाही तेवढाच आम्हाला फीडबॅक येणं फार महत्वाचं आहे. आम्हाला व्ह्युअरशिप जेवढी मिळते, जितके सबस्क्रायबर मिळतात तितकं आम्हाला अजून इन्स्पिरेशन मिळतं, मोटिवेशन मिळतं हे सगळं करायला. तर नक्की khasre टीव्हीला सबस्क्राईब करा.